नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष अर्बन निधीमध्ये आर्थिक फसवणूक झाल्यास तक्रार करण्याचे पोलीस निरीक्षक Digras यांचे आवाहन. तर सखोल चौकशी करणार, SDPO Chilumula Rajinikanth यांचा जनसंघर्षच्या कर्मचाऱ्यांना दिलासा. Digras येथील जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड येथील ग्राहकांच्या ठेवी व बचत खात्यामधील रकमेचा विड्रॉल होत नाही अशी संपूर्ण शहरात चर्चा होती. ठेवीदार दैनंदिन जनसंघर्षाच्या शाखेत चकरा मारायचे. दरम्यान तेथील कर्मचारी यांनी SDPO Chilumula Rajinikanth व Digras police निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्याकडे तक्रार केली. SDPO यांनी कर्मचाऱ्यांना सखोल चौकशी करणार व कर्मचाऱ्यांनी कॉल केल्यास पोलीस संरक्षण देणार असल्याचे म्हटले. तर काल दिनांक 11 डिसेंबर रोजी सायंकाळी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे Digrasच्या मुख्य शाखेत चौकशी करण्याकरिता आले असता ग्राहकांची त्या ठिकाणी तुडुंब गर्दी झाली. त्यावेळी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी म्हटले की आजपर्यंत जनसंघर्ष अर्बन कडून फसगत झाल्याची तक्रार झाली नाही. जर का कुणाची फसगत झाली असेल तर Digras पोलीस स्टेशनला ठेवीदारांनी तक्रार करण्याचे पोलीस निरीक्षक
अर्बन निधी लिमिटेड Digras या शाखेतील ठेवीदार मागील 2-3 दिवसापासून या शाखेचे 2-3 डायरेक्टर हे आउट ऑफ स्टेशन आहेत, not reachable आहेत. या कारणास्तव त्यांच्या ठेवी बुडायला म्हणून शाखेसमोर गर्दी करतायत, पोलीस स्टेशनला गर्दी करतायत. परंतु Digras पोलीस स्टेशनला अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची तक्रार प्राप्त झालेली नाही. ज्यांना कोणाला असं वाटत असेल की आपल्याशी काही धोकाधडी झाली, विश्वासघात झाला, आपल्या पैशाचा अपव्यय झाला, तर त्यांनी रीतसर कायदेशीर मार्गाने तक्रार द्यावी, कायदेशीर मार्गाचा अवलंब करावा. आम्ही चौकशी करू.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.